असलं आणि त्या पाण्यामध्ये जर आपण अपव्यय केला आणि त्या पाण्याचा व्यवस्थित वापरच केला नाही तर आपल्या समोरच्या पिढीला हे पाणी हे पुरणार नाही. आता आपल्याला पाणी मुबलक आहे, नंतर जर पाणी जर मिळालं नाही तर मुलांना पाणी विकत घ्यावं लागेल. समोरच्या याच्यात म्हणजे येणारं संकट आहे हे, त्यासाठी समोरचं संकट यावं नाही त्यासाठी म्हणून आपले हे जलसाक्षरता मिशन हे ट्रेनिंग आपले चालू आहे आणि या ट्रेनिंगच्या माध्यमातून आपल्याला सर्व आपल्या गावापर्यंत न्यायचं आहे आणि पाण्याची वापर, पाण्याचे नियोजन, पाणीचे समजा नियंत्रित कसं ठेवायचं, कसं हे करायचं आणि सांडपाण्याचा वापर कसा करायचा, नळाचं पाणी आपण कितपत वापरलं पाहिजे, कितपत आपण सर्वांनी घरापर्यंत सर्वांच्या घरामध्ये आपण टोट्या लावायला पाहिजे, पाणी वाया जाऊ देऊ नका. त्यामध्ये सरांनी सांगितलं होतं की एका घरून जर पाणी वाया गेलं तर किती सत्तर टक्के पाणी असं वाया जाते आणि प्रत्येक गावातली जर आपण समजा जर बेरीज केली का एका एका घरातून जर सत्तर टक्के पाणी वाया गेलं तर ते किती प्रचंड प्रचंड समजा भरपूर प्रमाणात पाणी वाया जाईल, ते पण सरांनी आपल्याला सांगितलं होतं. आणि तसंच नळासाठी समजा एक नियमावली दिली होती. नियमावली म्हणजे नियम म्हणजे नियमावली कशी करायची, त्याच्यामध्ये प्रत्येकाने आपापल्या घरी टोट्या बसवायचे आहे, सांडपाण्याचा बरोबर म्हणजे सांडपाणी वाया जाऊ देऊ नका आणि सांडपाण्याचा वापर हा आपण आपल्या इथे परसबागे सुद्धा परसबागा लावतो ना आपण त्याच्यासाठी सुद्धा करू शकतो. आधीच्या काळात लोक बघा ते बाथरूम राहत होतं आणि बाथरूमच्या साईडनं शोषखड्डा करत होते, शोषखड्डा म्हणून एक तयार करत होते ते आणि त्याचं पाणी ते लोक सडा टाकण्यासाठी पाणी झाडाला बाहेर शिंपत सारवण सडा सारवण करत होते. आता आता तसं नाही राहिलेलं आहे. आपलं बाथरूम हे डिजिटल झालेलं आहे, त्याच्यामध्ये शावर सगळं काही आपल्या बाथरूममध्ये आणि बेसिंगमध्ये पण.